आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
अष्ट्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त गोकुळ शिरगाव येथील गोकुळ दूध संघाच्या प्रधान कार्यालय येथे संघाचे चेअरमन अरुण गणपतराव डोंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी श्री डोंगळे यांनी जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादक, ग्राहक, वितरक व संघाचे अधिकारी, कर्मचारी यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. गोकुळ प्रकल्पाबरोबरच ताराबाई पार्क कार्यालय येथील ध्वजारोहण संघाचे संचालक प्रकाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच बोरवडे चिलिंग सेंटर संचालक नंदकुमार ढेंगे, लिंगनूर चिलिंग सेंटर संचालक नवीद मुश्रीफ, तावरेवाडी चिलिंग सेंटर संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, गोगवे चिलिंग सेंटर संचालक कर्णसिंह गायकवाड, शिरोळ चिलिंग सेंटर संचालक डॉक्टर सुजित मिंचेकर, महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना कागल संचालक बयाजी शेळके व महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना गडमुडशिंगी येथे संचालक मुरलीधर जाधव यांच्या हस्ते व संघाचे अधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, सहाय्यक महाव्यवस्थापक dairy Anil Chaudhari, board secretary Pradeep Patil, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, व्यवस्थापक पशुसंवर्धन प्रकाश साळुंके, व्यवस्थापक संकलन शरद तुरुंबेकर, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम, सुरक्षा अधिकारी कुंडलिक कदम व संघाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.